जिथून एक हिरा चमकला, भगवा टिळा चंद्राचा शिवनेरीवर प्रगटला, भगवा टिळा चंद्राचा शिवनेरीवर प्रगटला. हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला. जनतेत असा एकच शिवाजी राजा होऊन गेला, जनतेत असा एकच शिवाजी राजा होऊन गेला. नमस्कार, माझे नाव अथर्व अनिता नरेंद्र वाणी. शाळेचे नाव जीप प्राथमिक शाळा पळासे, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव. माननीय अध्यक्ष महाशय, व्यासपीठावरील प्रमुख पाहुणे, पूज्य गुरुजन व माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज दिनांक 19 फेब्रुवारी 2025 छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आपण इथे जमलो आहोत. छत्रपती शिवाजी महाराज हे आदर्श राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. छत्रपती शिवाजी महाराज हे महान आणि आदर्श राजे होते. त्यांचा जन्म 19 फेब्रुवारी 1630 रोजी पुणे जिल्ह्यातील शिवनेरी किल्ल्यावर झाला. त्यांच्या आईचे नाव जिजामाता व वडिलांचे नाव शहाजीराजे भोसले होते. शिवराय लहानपणापासूनच खूप हुशार होते. शिवरायांनी वयाच्या केवळ 16व्या वर्षी स्वराज्य स्थापनेची प्रतिज्ञा घेतली. एवढे दोन शब्द.